माझं मत आहे, पीआय पाटीलला सह आरोपी केलं पाहिजे या प्रकरणामधला. महाजन सस्पेंड झाले पाहिजे आणि जे गर्जे ज्यांची जे खासदाराबद्दल ज्यांनी ट्विट केलं होतं अतिशय चुकीचं, त्या गर्जेंना सस्पेंड करून त्यांना पुण्याला न पाठवता, जे पुण्याला घेतलेलं आहे त्याच्याऐवजी त्यांना गडचिरोली किंवा चंद्रपूरला पाठवलं पाहिजे. हे एवढाच प्रताप नाहीये, गर्जेचे अनेक प्रताप त्या ठिकाणी आता पुढे येत आहे आणि ते सगळे प्रताप आम्ही
पण राजेश पाटलांवरती गुन्हा जो आहे तो दाखल झाला पाहिजे का काय नाही? पीआय जे आहेत त्यांच्यावरती गुन्हा दाखल अजून झालेला नाही.
मी काय म्हणतो, आता सह आरोपी म्हणून त्यांना घेण्यास बिलकुल हरकत नाही. हे पहिले मी मागणी केली होती आणि आताही मागणी करतो की पाटीलला सह आरोपी केला पाहिजे. म्हणजे 7-8 झालेत, आता 9वा उचलून त्याच्यात हा टाकला पाहिजे.